तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक रिलायन्स इंडस्ट्रीजचे मालक मुकेश अंबानी आणि नीता अंबानी यांचा धाकटा मुलगा अनंत अंबानी हा लवकरच लग्नबंधनात अडकणार असून कर्जत तालुक्यातील नेरळ वंजारपाडा येथे राधा मीराज चॅरिटेबल ट्रस्ट कृष्णाकाली देवीच्या मंदिरात होम हवन करीत दर्शन घेत देवीच्या चरणी सुखी वैवाहिक जीवनासाठी आशीर्वाद घेत साकडे घातले आहेत जगप्रसिद्ध उद्योजक अनिल अंबानी आणि नीता अंबानी यांचे धाकटे चिरंजीव अनंत अंबानी यांनी कर्जत तालुक्यातील नेरळ जवळील वंजारपाडा येथील राधा मीरा चॅरिटेबल ट्रस्टचे कृष्णकाली मंदिर असून यांसह हो अनेक देवी देवतांच्या मूर्तीची स्थापना येथे करण्यात आली आहे दरम्यान अनंत अंबानी यांनी राधा मीरा चॅरिटेबल ट्रस्टला भेट दिली आहे लवकरच अंबानी परिवाराचे सदस्य अनंत अंबानी हे विवाह बंधनात अडकणार असून आपल्या जोडीदारासोबत सात फेरे घेऊन आयुष्यात येणाऱ्या स्वप्नपरी म्हणजेच जोडीदाराच्या सोबत वैवाहिक जीवन सुखी समाधानी आनंदित जाऊ याकरिता शुभ आशीर्वाद घेण्यासाठी ते आले होते ज्यावेळी अनंत अंबानी व राधावीरा चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष भरत यांच्या समवेत कृष्णकाली देवी यांसह हो, अनेक देवी देवतांचे रीती होम हवन करून देवीचे दर्शन घेतले आहे मी आज नेरळ मे आय या कृष्णकाली मंदिर मे आय राधा मीरा चॅरिटेबल ट्रस्ट कृष्णकाली मंदिर मे आय मंदिर के जो अध्यक्ष है वो मेरे एक बड़े भाई जैसे हैं भरत मेहरा जी उनका मंदिर में आया हूँ उन्होंने यहाँ गांव के लिए और आसपास के वासियों के लिए बहुत अच्छा सा बनाया है और उन्होंने बहुत यहाँ मंदिर का बहुत अच्छा मंदिर स्थापित किया है शादी ऐसी भगवान का आशीर्वाद लेने आया हूँ आप सर्ण भाई बहनों का बहुत बहुत धन्यवाद कि आप इधर तक आए बहुत बहुत धन्यवाद जय माता ब्यूरो रिपोर्ट मेट्रो न्यूज नेरल जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटर्निटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ जवळ लोकेटेड आहे हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व बी एच अॅक्रेटेड आहे या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा आय सी यू सुविधा आहेत तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर लॅब तसेच जनरल सर्जरी होतात आपल्याकडे गायनेक आणि गायनेक ऑपरेटिव्ह सगळे होतात त्याचबरोबर आपल्याकडे पिड्रॅटिशियन बालरोगतज्ञ तसेच आपल्याकडे फिजिशियन त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट कॉस्मेटॉलॉजिस्ट आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा ॲवेलेबल आहेत लाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे बेसिकली उल्हासनगर अबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक नर्शरी रेफरन्स सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूपमध्ये सी टी स्कॅन टॅपलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाईन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्मेंट स्कीम्स आहेत जसं महाराष्ट्र पोलीस आहे सी जी एच एस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस ई एस आय सीचे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्त्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा संपर्क क्रमांक उल्हासनगर असो अंबरनाथ असो कि बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य दक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज पहिल्या आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूज ला संपर्क पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर प्रेस करा तसंच व्हिडिओ नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद